नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण कटोरी ब्लाऊजची पूर्ण स्टिचिंग बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एकदम फिनिशिंगमध्ये ब्लाऊज कसं आपण शिवू शकतो आणि आपले कस्टमर आपल्याकडे जास्त वाढतील ब्लाऊज शिवण्यासाठी. तर सर्वात अगोदर बघा, इथं मी कटोरी ब्लाऊज कट करून घेतलेला आहे अस्तर आणि ब्लाऊज पीस. या पद्धतीने अस्तरला आपण जोडून घ्यायचं आहे. अस्तरचं ब्लाऊज जे असतं ते आपण नेहमीप्रमाणे थोडं थोडंसं जास्तीचं कट करायचं. बघा, अर्धा अर्धा इंच कापड कधी पण जास्त ठेवायचं साईडला अस्तरपेक्षा. नंतर उरलेलं एक्स्ट्राचं कापड ते कट करून टाकायचं आपण. इथं बघा आपले कटोरीचं शिलाई मारून झालेलं आहे. आता जे साईडचे असतात ना बाजू, त्याला आपण शिलाई मारून घेऊ. जे साईडचे भाग असतात बघा दोन्ही कडचे ते व्यवस्थित जोडून घ्यायचे. कापड सुईचा उलटा बघून घ्यायचा आहे. जो उलटा कापड असतो त्याच्या आतच्या साईडने बघा आपल्याला जोडायचा असतं अस्तर. तर माझी योगपट्टी जोडण्याची सुद्धा पद्धत तुम्ही बघू शकता कशी आहे ते, ते पण तुम्हाला दाखवते. या ठिकाणी बघा आपण सिंगल कापड आणि सिंगल अस्तरची पट्टी कट करून घेतलेल्या आहेत या योगपट्ट्या. या पद्धतीने जॉईंट करायची बघा. जास्त पलटी वगैरे मारायला सुद्धा आपण गरज नाही. एक थोडीशी वेगळ्या पद्धतीने असते आणि एक ही पद्धत असते योगपट्टी बघा जॉईंट करण्याची. हे बघा असं सुईच्या भागावरती अस्तर ठेवायचं, एक शिलाई मारायची. जे ब्लाऊजचं कापड आहे ते अस्तरवरती पलटी करून थोडंसं बघा दाबटीप देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. या पद्धतीने जर ब्लाऊज वगैरे शिवलं, फिटिंग वगैरे जर केली तर आपल्या एरियामध्ये किती पण ब्लाऊज शिवणारे असले ना टेलर, तरी पण आपल्याकडे बघा शिवायला येतील. आता या ठिकाणी बघा ब्लाऊजचा पीसचा कापड थोडासा कमी होता इथं, कारण जास्त मोठा जॉईंट नव्हता म्हणून छोटासा इथं एकाच साईडला मी जॉईंट मारून घेतला आहे. समजा ज जे ब्लाऊज पीसचं कापड जर मोठं म्हणजे असेल आणि कमी येत असेल तर तुम्ही दोन्ही पण साईडला जॉईंट देऊ शकता. इथं छोटा असल्यामुळे एकाच साईडला दिलेला आहे मी.
जसे आपण योगपट्टी जॉईंट केली तशीच बाईसुद्धा आपण जॉईंट करायची असते. बघा या पद्धतीने थोडीशी बाई मी म्हणजे कापताना मोठी कट करून घेते, नंतर तिचा व्यवस्थित शेप वगैरे देते. बघा तुम्ही इथं तुम्ही बघू शकता आपली बाई फक्त साडेतीनची आहे. या पद्धतीने बघा असं मार्किंग करून मी कट करून घेत असते कधी पण. त्याच्यामुळे कटिंग करताना थोडीशी मोठी कटिंग करायची आपण कधी पण. आपण या बाईला सुद्धा आपण जॉईंट देऊन घेऊ. बघा या पद्धतीने आता एक दापटीप देऊन घ्यायची आहे आणि बाईच्या कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहे. आता या ठिकाणी बघा मी खडून आखून घेते, म्हणजे आपल्या अजून याचा पुढचा जो भाग असतो तो मी काढलेला नाही आहे बाईचा, तो ज्यावेळेस मी स्टिच करते ना ब्लाऊज त्यावेळेसच कट करते, अगोदर नाही काढत कधीच. या ठिकाणी बघा आपल्या पूर्ण पार्टला शिलाई मारून झालेली आहे. तर एक्स्ट्राचा कापड आहे ते मी तुम्हाला दाखवते, असं या पद्धतीने कट करून घेते. बघा असं एकदम फिनिशिंगमध्ये आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे सगळ्या कापडांची. या ठिकाणी बघा पूर्ण फिनिशिंग झालेली आहेत. तर बऱ्याच वेळेस काय होतं, ज्यावेळेस कटोरी आपण जॉईन करतो ना त्यावेळेस बऱ्याच जणांची कटोरी बघा खालच्या साईडला उरते, तर एकदम आपण खेचून शिलाई नाही मारायची, त्याच्यामुळं मग जर खेचून जर शिलाई मारली तर कटोरीचा बघा एक साईडचा भाग निघतो बाहेर. तर बघा असं फोल्ड करून घ्यायचं. तुम्ही मापावरून सुद्धा जे मापाचा ब्लाऊज असतं ना ते सुद्धा घेऊन हे करू शकता. या ठिकाणी बघा मी तीन इंचाचा टक्स मारला आहे, अर्धा इंच आपल्या शिलाईमध्ये जाईल, उभा टक्स हा अडीच इंचाचा तयार होईल. या पद्धतीने तुम्ही बघू शकता. आता तुम्ही इथं एक पट्टी बघू शकता, या पद्धतीने ठेवायची आहे आपल्याला. कटोरीचे पार्ट बघा पुढच्या साईडला करून घ्यायचे आहेत, जे आपण शिलाई मारले आहेत ना ते भाग कुठल्याही एकाच साईडला करायचे, ते शक्यतो पुढच्या साईडला करायचे.
आता या ठिकाणी बघा या पद्धतीने कटोरी जॉईंट करायची, म्हणजे आपलं आहेत ना कटोरीचं कापड वगैरे उरत नाही. डबल डबल शिलाई मारून घ्यायच्या. इथे तुम्ही बघू शकता इथं तीन इंचाचा टक्स मारून घ्यायचा आहे उभा. चौतीस साईजचं ब्लाऊज आहे. या पद्धतीने एक पट्टीला शिलाई मारून घ्यायची, त्याच्यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. बघा अतिशय सोपी पद्धत आहे ही ब्लाऊज शिवण्याची. आता या ठिकाणी आपण बघा एक बटन पट्टी आणि एक दोन पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत बघा. ही बटन पट्टी बघा डबल फोल्ड करून घ्यायची आणि शिलाई झाकून घ्यायची बघा या पद्धतीने. एक इंच अशी आपण पट्टी तयार ठेवायची. इथं बटन पट्टी असल्यामुळे बघा कडेला मी एक दाबटीप पण देऊन घेतली आहे, याला बटन लावायचे आहे. आणि काचपट्टी आहे, दीड इंचाची काचपट्टी घ्यायची आपल्याला. थोडंसं एक्स्ट्राचं कापड कट करून घेते मी. आजच्या साईडने फोल्ड करायचं ही काचपट्टी आणि एक शिलाई मारून घ्यायची कडेने या पद्धतीने. या पद्धतीने बघा सेप देऊन घ्यायचा थोडंसं, आपल्या पट्ट्या खालती वरती होतात. आता हा पाठीमागचा भाग आहे. इथं बघा मी ब्लाऊजची पाठीमागची जी पट्टी असते ना तीच पण कधी पण मोजत असते या पद्धतीने. गळ्याचा आकार तुमच्या आवडीनुसार तुम्ही देऊ शकता. या ठिकाणी बघा मी गोलाचा आकार दिलेला आहे गळ्याला. पाठीमागचा भाग या बघा खाली सुईचा ठेवायचा, वरतून अस्तर ठेवायचं, एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथं एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. परत अस्तर आजच्या साईडला फोल्ड करायचं, त्याच्यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. याच्याने आपल्याला काय होतं, पाठीमागची पट्टी लावण्याची गरज येत नाही, कमरपट्टी असते ना ती ती लावायची गरज येत नाही. या पद्धतीने शिवल्यावर म्हणजे आपला वेळ पण वाचतो, काम पण वाचतं.
बरेच जण बघा गळे पलटून पण करू शकतो आपण, पण इथं पायपिंग लावायची आहे मला, म्हणून मी गळा पलटी नाही केलेला आहे. तुम्हाला पलटून पाहिजे असेल तर तुम्ही खालच्या साईडने एक शिलाई मारल्यानंतरच वरती गळ्याला शिलाई मारून घ्यायची आणि फोल्ड करून पलटी करायचं. इथं बघा आता गळा बी कट करून घेतला मी. थोडेसे आपल्याला खाचे देऊन घ्यायचे, कट करून घ्यायचे गळ्याला गोलाकार आकारला. पलटून गळा जर करायचा असेल तरच खाचे द्या. आता इथं आपण पायपिंग करायची आहे, त्याच्यामुळे काही गरज नाही. या ठिकाणी बघा मी साडेतीन इंचाचे टक्स घेतलेले आहे. बघा आता शोल्डर जॉईन करून घेऊ आपण. जेवढं आपण शिलाई मार्जिन घेतलेलं आहेत ना तेवढंच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. शिलाई मार्जिन पकडायचं आहे. अर्धा इंच जरी शिलाई मार्जिन आपण घ्यायला तेवढंच पकडायचं, कमी घ्यायला असेल तर कमी पकडायचं. आता या ठिकाणी बघा आपण काखेतले जे भाग आहेत ना ते सारखे आहेत का नाही बघून घ्यायचं. त्याच्याने आपलं काय होतं माहिती आहे का, जे काखेतले जे पॉईंट असतात ना ते एकदम बरोबर व्यवस्थित येतात. आणि ते जर खाली वरती असलं तर म्हणजे ब्लाऊज पण पाठीमागचा भाग खालती वरती होतो आणि काखेतले पण जे पॉईंट असतात ते पण खालती वरती होतात. त्याच्यामुळं ब्लाऊज शिवताना या टिप्स आहेत या लक्षात ठेवायच्या आपल्याला. आता इथं बघा आपल्याला समोरचा भाग काढायचा आहे, त्याच्यामुळं इथं बघा अशी बाई एकावरती एक ठेवला आहे. जिथून आपला बाई घेरा असतो ना तिथून बघा अर्धा इंच कापड आपण हे कट करून घ्यायचं आणि अशा खुणा करून घ्यायच्या, म्हणजे हा भाग आपल्याला पुढच्या साईडला लावायचा असतो. आता बाई बघा अशी या पद्धतीने मोजून घ्यायची कधी पण, जर वाढव जर असेल थोडीफार तर या पद्धतीने पकडायची आणि सारखं कट करून घ्यायचं. म्हणजे याच्यामुळं आपले जे ब्लाऊजचे पॉईंट असतात ते पण खालती वरती होत नाही आणि व्यवस्थित बाई बसली जाते. बाई लावताना जास्त खेचायची नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता बाई लावून झाली आहे. आता दुसरी पण मी लावून घेते. डबल शिलाई करून घ्यायच्या.
या पद्धतीने बघा आपली बाई स्टिचिंग झालेली आहेत. तुम्हाला जर ब्लाऊज कटिंग बघायचे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे काखेतले जे बघा पॉईंट असतात ते एक तर वरच्या साईडला ठेवायचे, नाही तर एक तर खालच्या साईडला ठेवायचे. दोन्ही व्यवस्थित एकाच साईडला करायचे. या पद्धतीने ठेवायचं बघा, दोन्ही पण साईडला एकाच बाजूने ठेवायचे, एक तर वरती किंवा एक तर खालतीच ठेवायचे. आता बघा आपण एक एक शिलाई कडेने मारून घ्यायची. दुसऱ्या साईडला सुद्धा आपण कडेने एक शिलाई मारून घेऊ. आता इथं आपण टाकायचं आहे बघा दंडघेर टाकायचा आहे. दंडघेरचा अर्धा करायचा आहे. इथं बाराचा दंडघेर आहे, तर मग इथं सहावरती खून आणि छातीचा इथं चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला. इथं बघा साडेआठ म्हणजे चौथीची चेस्ट आहे आणि इथं आपलं जेवढं कमर असेल त्याचा पण चौथा भाग घ्यायचा आहे. या पद्धतीने या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आपल्याला आणि एक शिलाई मारून घ्यायची. आणि जेवढी ज्या बघा आपलं शिलाई मार्जिन आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला शिलाई मारून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने शिलाई थोडं मारून घ्यायचे दोन तीन, म्हणजे आपलं ब्लाऊज थोडंसं फिटिंग वगैरे झालं किंवा काय झालं तर आपल्याला खोलता येतात शिलाया. तर दुसऱ्या साईडला पण शिलाई मारून घेते मी. तर या ठिकाणी बघा इथं आपण क्रॉसमध्ये आपण तिरकस अशा आपल्याला पट्ट्या कट करून घ्यायच्या आहे आणि त्याला जॉईंट देऊन घेतले आहे. सव्वा इंचाची पट्टी तयार करायची आहे. या पद्धतीने फोल्ड करायची आणि पूर्ण गळ्याला थोडीशी खेचल्याचं खेचून एक शिलाई मारून घ्यायची आहे. थोडीशी खेचली म्हणजे आपली ग जी गळ्याची पायपिंग असते ती लूज पडत नाही आणि आपला गळा वगैरे पण उतरत नाही. पायपिंगवर सारं अवलंबून असतं आपल्या गळ्याचं. बऱ्याच वेळा आपण गळ्याची रुंदी पण कमी घेतो तरी ब्लाऊज उतरतं ना, तर हेच कारणामुळे उतरतं, पायपिंग लूज पडते आणि गळा उतरला जातो. तर या छोट्या छोट्या जर टिप्स लक्षात ठेवल्या तर आपला अजिबात ब्लाऊज वगैरे बिघडत नाही.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता पायपिंगचं कापड थोडंसं फोल्ड केलं आणि एकदम कडेने आपण शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण याला. बघा या पद्धतीने आपल्याला मी जवळजवळ चौदा ते पंधरा वर्षापासून ब्लाऊज शिवते, त्याच्यामुळे छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवलं तर आपलं ब्लाऊज पण फिनिशिंगमध्ये येतं आणि आपल्याकडं गिऱ्हाईक पण बरोबर येतात त्यांचं ब्लाऊज वगैरे व्यवस्थित अंगामध्ये बसल्यानंतर. बघा या पद्धतीने फोल्ड करायची आणि जिथं आपला खाचा असतो ना बघा शिलाईचा, आपण जॉईंट केलेली पट्टी, त्या पट्टीमध्ये सुई म्हणजे सुई गेली ना शिलाई आपली तर पायपिंग पण एकदम व्यवस्थित येते, पलटी वगैरे होत नाही पायपिंग. आणि शक्यतो पायपिंग ही क्रॉसमध्ये कट करायची, त्याच्यामुळं पण पलटी वगैरे होत नाही. आणि तुम्ही जर सरळ पट्ट्या जर कट केल्या ना तर त्याची पायपिंग ही उलटी पडते. तुम्ही इथं बघू शकता पायपिंग एकदम सावकाशमध्ये करायची, जास्त घाईघाईत करायची नाही, व्यवस्थित पकडून अशी. बघा या ठिकाणी आपली पायपिंग झालेली आहे. जर तुम्हाला थोडंसं एक्स्ट्रा जर कापडमध्ये जर वाटलं तर ते तुम्ही कट करून घेऊ शकता. आणि पायपिंग आपल्या आवडीनुसार तुम्हाला जशी आवडेल तशी करू शकता, जाड किंवा बारीक. बघा या पद्धतीने आपली पायपिंग तयार झाली आहेत. बघा किती सुंदर असा लुक आला आहे पायपिंगला आपल्या, एकदम व्यवस्थित पायपिंग झालेली आहेत. तुम्ही ब्लाऊजची फिनिशिंग बघू शकता पाठीमागून पण आणि पुढून पण. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि या टिप्स कशा वाटल्या ते पण कमेंट नक्की सांगा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडतो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. या पद्धतीने बघा आपला पूर्ण ब्लाऊज बघा किती फिनिशिंगमध्ये आलेला आहे.
परफेक्ट असा ब्लाऊज आपला तयार झाला आहे. याच पद्धतीने मी ब्लाऊज शिवत असते. चला तर मग व्हिडिओ आवडतो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी कोणाला जर ब्लाऊज कटिंग बघायचे असेल तर कमेंटमध्ये सांगा. या पद्धतीने जर ब्लाऊज जर आपण कटिंग किंवा स्टिचिंग जर केले तर आपल्याला खूप सारे गिऱ्हाईक पण येतात शिवण्यासाठी आणि एक एक कस्टमरचे दहा दहा पंधरा पंधरा ब्लाऊजसुद्धा येतात कधी कधी शिवायला. तर हे बघा, या दोन ब्लाऊज आहेत ना, लाल आणि हिरवा. याचा याच्यातला एक ब्लाऊज डिझाईनचा व्हिडिओ बघा, मी काल अपलोड केलेला आहे, नक्की बघा. या ठिकाणी बघू शकता किती सारे ब्लाऊज मी शिवलेले आहेत. धन्यवाद.